नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Broadcast Engineering Consultants India Limited BECIL यांच्या आस्थापनेवर इथे भरपूर साऱ्या पदांच्या जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Broadcast Engineering Consultants India Limited BECIL यांची व्हॅकन्सी ॲडव्हर्टाइजमेंट नंबर चारशे त्रेसष्ट इथे प्रसिद्ध झालेला आहे. Applications are invited for recruitment of a following manpower purely on contract basis, deployment in the office of a Electronics Media Monitoring Centre, Delhi. So Delhi इथे ही रिक्वायरमेंट आहे. सो क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे, job रिक्वायरमेंट आहे अँड मंथली रिन्युमरेशन काय असणार आहे ते इथे दिलेलं आहे. सो पहिली पोझिशन आहे कंटेंट ऑडिटर, ज्यांच्या सात पोझिशन्स आहेत. P G diploma in journalism, mass communication and three years experience in visual media or news agency like A N I, P T I, U N I यात अनुभव असणं गरजेचं आहे. Retired as a news editor किंवा डेप्युटी डायरेक्टर जर असतील त्यां तर त्यांना प्राधान्य इथे देण्यात येईल. एकोणसाठ हजार सातशे साठ रुपये त्यांचं पेमेंट इथे असणार आहे. त्यानंतर सिनियर मॉनिटरिंग सिनियर मॉनिटर या पदाच्या वीस पोझिशन्स आहेत. P G diploma in journalism and two years experience in media and news एजन्सीमध्ये पाहिजे. Retired from D D A I R as a news editor जर असेल तर त्यांना pre revise scale of a Rs eight thousand to तेरा हजार पाचशेचं पे स्केल त्यांना देण्यात येईल. चौवेचाळीस हजार आठशे वीस रुपये त्यांचं पेमेंट असणार आहे. पुढचं पद आहे मॉनिटर. या पदासाठी एकशे पासष्ट वॅकन्सी आहेत. त्यात हिंदी, इंग्लिश, आसामी, बंगला, कन्नड आणि मराठीसाठी सुद्धा सहा पोझिशन्स आहेत. Graduation in any discipline, proficiency in computer with knowledge of a language concern and one year experience in the field of a media and न्यूजमध्ये असणं गरजेचं आहे. Desirable P G diploma in journalism, bachelor in journalism, mass कम्युनिकेशनमध्ये असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. चौतीस हजार तीनशे बासष्ट रुपये यासाठी जी रिन्युमरेशन ते देण्यात येणार आहे. एक्झिक्युटिव्ह असिस्टंट पाच पोझिशन आहेत. Graduate in proficiency in computer or retired retired minimum as a assistant or equivalent of government service असेल त्यांना प्राधान्य देण्यात येईल. Filing work, store, administration, account अशा रिलेटेड काम असेल, तेवीस हजार ब्याऐंशी रुपये त्यांना पेमेंट देण्यात येईल.
लॉजिस्टिक असिस्टंट असेल, आठ पदे असतील, दहावी पास पोझिशन चालणार आहे. प्रोफिशियन्सी इन कम्प्युटरमध्ये पाहिजे. Filing work, store, maintenance of attendance record, maintenance of leave record, administration and account related काम त्यांना असेल. एकवीस हजार रुपये दोनशे पंधरा त्यांना पेमेंट देण्यात येईल. मेसेंजर आणि प्यून तेरा पोझिशन्स आहेत, आठवी पास चालणार आहे. लॉजिस्टिक सपोर्ट असेल, एकोणीस हजार दोनशे एकोणऐंशी रुपये त्यांचं पेमेंट असेल. सिनियर शिफ्ट मॅनेजर आहे, एक पोझिशन आहे. Bachelor degree in electronics engineering, computer engineering with one year experience in relevant फील्डमध्ये मध्ये असणं गरजेचं आहे. शिफ्ट ड्युटीज असेल, managing the technical operation, maintenance and inventory of a material management असेल. एकोणपन्नास हजार तीनशे दोन रुपये त्यांना पेमेंट इथे देण्यात येणार आहे. शिफ्ट मॅनेजर टेक्निकल तीन पोझिशन आहेत. डिप्लोमा इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये चालणार आहे. चाळीस हजार तीनशे अडतीस रुपये त्यांना पेमेंट इथे देण्यात येईल. सिस्टीम टेक्निशियन असेल, नऊ पोझिशन असतील. I T I in electronics and computer नेटवर्किंगमध्ये लागणार आहे. एकवीस हजार दोनशे पंधरा रुपये त्यांना इथे पेमेंट दिलं जाणार आहे. So selection will be made as per the prescribed norms and requirement of a job. Preference will be given to the local candidate and who are already working in the same similar department, त्यांना प्रेफरन्स देण्यात येईल. No T A D A will be pro paid for attending the test, document verification, personal interview. Application must be sub submitted online only for the above post and apply करण्यासाठी बिसिल डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्हाला करिअरच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला लॉग इन अप्लाय करून तुमचे डिटेल्स फिल करून तिथे या पोझिशनसाठी अप्लाय करता येणार आहे. चोवीस सहा चोवीस जून ही लास्ट डेट आहे या पोझिशनसाठी. टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही या मेलवर किंवा या नंबरवर कॉल इथे करू शकता. सो रजिस्ट्रेशन पोर्टल जे असेल त्याच्या डिटेल्स इथे दिलेल्या आहेत. तुम्हाला कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप अप्लाय करावा लागेल. Step one, select advertisement number तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. Step two, enter basic details. Step three, enter education details. Step four, upload scan photo, signature, birth certificate details तुम्हाला अपला अपलोड करायचे आहेत. ॲप्लिकेशन प्रिव्ह्यू आणि मॉडिफाय करायचं आहे. पेमेंट ऑनलाईन मोडमध्ये करायचं आहे. मग त्यानंतर email your scan document to the email I D mention in the last page of application. त्यावर तुम्हाला स्कॅन डॉक्युमेंट तुमचे हे ईमेल करून पाठवायचे आहेत.
इथे पेमेंट दिलेलं आहे. General O B C candidate असेल तर आठशे पंच्याऐंशी रुपये त्यांना फीज लागणार आहे. एस सी एस टी पाचशे एकतीस, एक्स सर्व्हिसमॅन आठशे पंच्याऐंशी, वुमेन असतील आठशे पंच्याऐंशी रुपये and E W S P H असतील तर पाचशे एकतीस रुपये त्यांना इथे फीज लागणार आहे. ऑनलाईन फीज तुम्हाला पेड करायची आहे. सो जे कॅन्डिडेट या पोझिशनसाठी फिट असतील त्यांनी नक्की या संधीचा फायदा घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती आणि हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.